येणाऱ्या सर्वपित्री अमावस्याच्या दिवशी सूर्यग्रहण आहे. हे सूर्यग्रहण म्हणजे खंडग्रास सूर्यग्रहण असणार आहे. सर्वपित्री अमावस्या 21 सप्टेंबर 2025 वार रविवारच्या दिवशी आहे आणि याच दिवशी सूर्यग्रहण आहे. परंतु हे सूर्यग्रहण भारतात दिसणार नाही, त्यामुळे कोणतेही वेधादी नियम पाळायचे नाही, कारण भारतात हे सूर्यग्रहण दिसणार नाहीये. परंतु सूर्यग्रहण भारतात दिसले नाही आणि नियम पाळायचे नसले तरीही या ब्रह्मांडात सूर्य तर एकच आहे आणि त्यावर ग्रहण तर लागणारच आहे. आपल्याकडे दिसणार नाही ती गोष्ट वेगळी आहे, पण सूर्य एक आहे आणि त्याच सूर्यावर ग्रहण लागणार आहे. त्यामुळे आणि खास करून हे सूर्यग्रहण पितृपक्षाच्या दिवशी, शेवटच्या दिवशी म्हणजेच सर्वपित्री अमावस्याच्या दिवशी आहे, म्हणून आपण एक छोटासा उपाय या दिवशी करावा. हा उपाय तुमच्या पितृंना सुद्धा प्रसन्न करेल आणि तुमच्या पत्रिकेतील सूर्य हा उच्च स्थितीमध्ये आणेल, म्हणजे तुमचे सर्व दोष, सर्व बाधा, नकारात्मकता, अडचणी दूर होतील, पितृदोष नाहीसा होईल. हा उपाय अगदी सोपा आहे. सर्वपित्री अमावस्याच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, आंघोळ वगैरे करायची, शुद्ध राहायचं, चांगले स्वच्छ कपडे परिधान करायचे. त्यानंतर एक तांब्या घ्यायचा, कोणताही लोटा, स्टीलचा घ्या, तांब्याचा घ्या, कोणताही लोटा घ्या, प्लास्टिकचा आणि काचेचा घेऊ नये, स्टील म्हणजे कोणताही धातूचा घ्या. त्याच्यामध्ये शुद्ध पाणी घ्या. त्याच्यामध्ये पाणी घेतल्यानंतर 2-3 फुलाच्या पाकळ्या किंवा फुलं टाका. त्यामध्ये एक गोष्ट टाकायची आहे, ती महत्त्वाची आहे, काळ्या रंगाची तीळ. काळी तीळ मिळते, तुम्हाला माहिती आहे, फक्त पितृपक्षात आपण ती वापरत असतो, श्राद्धांना, पिंडदानसाठी वापरत असतो. ती तुम्हाला 5-10 रुपयाची आणायची आहे आणि चिमूटभर काळी तीळ तुम्हाला त्या पाण्यात टाकायची आहे. त्यानंतर तो लोटा, पाणी भरलेला लोटा ज्यात तीळ आहे आणि फुलं टाकलेले आहेत, तो घराच्या छतावर घेऊन जा किंवा घराच्या बाहेर घेऊन जा, बाल्कनीत घेऊन जा आणि सूर्याकडे बघून तुम्हाला अर्घ्य द्यायचा आहे. ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः असं 11 वेळेस बोलायचं आणि ते पाणी एका धारेत खाली टाकायचं आणि नंतर नमस्कार करायचा. याने सूर्यसुद्धा प्रसन्न होईल आणि काळे तीळ टाकून जर अर्घ्य दिलं तर पितृंना सुद्धा प्रसन्नता येईल. हा उपाय पितृपक्षाच्या दिवशी, शेवटच्या दिवशी, सर्व पितृ अमावस्याच्या दिवशी, ज्या दिवशी सूर्यग्रहण आहे त्या दिवशी नक्की करा. धन्यवाद.